अँजिओप्लास्टी झाल्यानंतर किंवा बायपास झाल्यानंतर सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो का डॉक्टर मनोज? आणि त्याची कारणे काय, मग उपाययोजना काय?
माझ्या मते कोणत्याही गोष्टीला अमरत्व नाही हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. अँजिओप्लास्टीमध्ये आपण जी काही ब्लॉक असतो, म्हणजे जी काही जखम असते ती ट्रीट करतो, तिथं स्टेंट टाकतो आणि ती नॉर्मलाईज करतो. तर ही जखम 2 ते 6 महिन्यामध्ये भरून येते आणि 2% मिनिमम, 5% मॅक्झिमम रुग्णांमध्ये तिथं पुन्हा अडथळा निर्माण होऊ शकतो. कारण की जशी आपण जखम भरून येताना जाड खपली झालेली बघतो, तशी ती स्टेंटच्यामध्ये न्यू ॲथ्रोस्क्लेरोसिसमुळे तयार होऊ शकते, त्याच्यामुळे पुन्हा आजार उद्भवतो. त्याचप्रमाणे बायपास सर्जरीमध्ये जिथं नवीन नस जोडली जाते त्याच ठिकाणी पुन्हा ब्लॉक तयार होणे किंवा नसेच्या वरच्या किंवा खालच्या भागामध्ये नवीन ब्लॉक तयार होण्याचं प्रमाण पण 1 ते 2% दरवर्षी असू शकतं. म्हणजे पहिल्या 10 वर्षामध्ये 15 ते 20% रुग्ण बायपासचे पुन्हा येतात. अँजिओप्लास्टीचं रिस्टेनोसिस पहिल्या 6 महिन्यामध्ये जास्त असतं आणि 6 महिन्यानंतर ते प्रमाण 1 ते 1.5 टक्क्यापर्यंत खाली येतं. त्याच्यामुळे स्टॅटिन्सच्या गोळ्या, अँटीप्लेटलेटचे एजंट्स लाईफलॉंग घेणं गरजेचं ठरतं. आणि माझ्या मते हे अडथळे जर टाळायचे असेल तर जीवनशैलीतील बदल सगळ्यात महत्त्वाचे ठरतात. सफेद रंगांपासून दूर राहणे, म्हणजेच मीठ, तेल, तूप, दूध, दुधाचे पदार्थ याचा वापर कमीत कमी करणे, 2 पालेभाज्या, 2 फळांचा वापर रोज करणे, जसं निखिल म्हटलं त्या पद्धतीने 45 मिनिटाचा व्यायाम रोज करणं गरजेचं. आणि त्याला जर तुम्ही तुमचे जे काही कुटुंब आहे, जे काही मित्रपरिवार आहे याच्यातली संबंध सुधारा आणि त्याचप्रमाणे तुमचे आर्थिक व्यवहार पारदर्शक ठेवा. आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे काही काम करतात त्याच्यातनं तुम्हाला आनंद मिळतो आहे का ते महत्त्वाचं, आणि त्याच्याबरोबर तुमचा जो काही छंद आहे तो तुम्ही जोपासा, जेणेकरून जीवनशैलीतील बदल, ताणतणावांपासून तुम्ही दूर राहू शकाल आणि ह्या आजारांपासून लांब राहू शकाल.